चाळीसगाव नगरीचे लोकप्रिय व कार्यसम्राट आमदार माननीय श्री मंगेशदादा चव्हाण यांनी आण्णाभाऊ साठे जलतरण तलावाचे लोकार्पण केले. आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या दूरदृष्टीतून या तलावाच्या बरोबरीला जिम तसेच योगा रूम तयार करून चाळीसगावकरांनी निरोगी राहावे यासाठी येथे जिम व सुसज्ज असा योगा हॉल तयार करण्यात आला. यावेळी बोलत असताना मंगेशदादा यांनी सांगितले, मी भूमिपूजन करत नाही तर लोकार्पण करतो. चाळीसगावकरांनी दिलेल्या प्रत्येक मताला मी सार्थ ठरेल. चाळीसगावकरांना अभिमान वाटेल असे चाळीसगावचे रूप मला बदलायचे आहे. त्यासाठी तुमच्या सर्वांची साथ मला हवी आहे. चाळीसगाव पुढच्या दहा वर्षात इतक्या प्रगतीवर घेऊन जायचे आहे की येथून मुंबई पुण्याला गेलेल्या लोकांना वापस चाळीसगावात यायची इच्छा होईल.
आज हे जलतरण तलाव आज आपण इथं लोकार्पण करतोय. खरं तर मधल्या काळात मी लोकशाहीर आण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या निमित्ताने गेलो आणि त्यांनाही सांगितलं की त्या नावाचा आपण काहीतरी वेगळा विचार केला पाहिजे. ते म्हटले की आमचा पण पुतळा करा, चौक करा. मी म्हटलं की आता खरं तर शासन चौक आणि पुतळ्यांच्या संदर्भात एक वेगळा विचार करतंय. आणि अशातच माझ्याकडे रणजित पाटील एके दिवशी रात्री आले, दहा साडे दहा अकरा वाजता. ते म्हटले की असा असा विषय केला पाहिजे आणि असं आमचं मत आहे, तिथं खूप घाण झाली आहे, साफसफाई केलं, थोडं मेंटेन केलं तर होईल. मी म्हटलं बरेच दिवस झाले, तेवढा जुना जलतरण तलाव म्हणजे नव्वद ब्याण्णवच्या दशकातला जलतरण तलाव मला नाही वाटत की तो व्यवस्थित राहील. मी एकदा बघू आणि आपण त्याच्यावर निर्णय घेऊ. मी आल्यानंतर ही वास्तू, इथला अँबियन्स माझ्या लक्षात आलं की हे एक चांगल्या पद्धतीने आपण बनवू शकतो. आणि त्यावेळेस आपण त्यांना मी ठरवलं की हा जलतरण तलाव चांगल्या पद्धतीने आपण करू. जरी शासनाने चार कोटी पन्नास लाख रुपये दिले, परंतु याच्यावर तीन कोटी सत्त्याण्णव लाख रुपये आपण खर्च केलं. यामध्ये सोलर देखील अजून बसवायचं बाकी आहे. इथं इलेक्ट्रिसिटी बिल यायला नको, ते आपण आता ते देखील आपण ती व्यवस्था केली आहे. विकास करू शकला नाही. विकास ही अशी संकल्पना आहे, जरी दिसायला तीन शब्द असले त्यामागे प्रचंड मेहनत, त्यामागे राजकीय इच्छाशक्ती, दुर्दम्य असा आत्मविश्वास आणि पाठपुरावा असल्याशिवाय विकास या शब्दाला ही प्रत्यक्षात तुम्ही उतरूच शकत नाही. दुर्दैवाने ते मागील काळात झालं नाही, तरी देखील त्या लोकप्रतिनिधींचा मी मनापासून आभार व्यक्त करतो की तुम्ही मला ही संधी उपलब्ध करून दिली, म्हणून मला आज ह्या जनतेची सेवा करण्याची ही संधी निर्माण झाली.
खर तर मी ज्याही वेळेस एखादा प्रकल्प डोक्यात घेतो, सुरुवातीला जर मी एखाद्या अधिकाऱ्यांना जर तो मांडला तर त्यांना असं वाटतं की हे शक्यच होणार नाही. तुमचे नातू म्हणतील की आम्हाला परत चाळीसगावला यायचंय. सगळं सुविधा इथं आम्ही उपलब्ध करणार आहोत. वेळ लागेल, तुम्हाला विश्वास ठेवावा लागेल आणि साथही तेवढी त्या पद्धतीने द्यावं लागेल. ज्या दिवशी तुम्हाला असं वाटलं की आमचा लोकप्रतिनिधी आता काम करत नाही, तर माझ्या मागे तुम्ही पाठीमागे नाही उभं राहिले तर मलाही त्याचं वाईट वाटणार नाही.